नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. बघा मी रेडी झाली आहे, मी जाते लग्नाला. तुम्ही पण या माझ्यासोबत. मी जाते जळगावला, तुम्ही पण या माझ्यासोबत. जळगावला लग्न आहे माझ्या पुतणीचं. बघा मी कल्याण स्टेशनवर आली आहे. माझी गाडी आहे रात्रीची. मी आता आली कल्याण स्टेशनला. अजून माझी ट्रेन आली नाही आहे, मी थांबली स्टेशनला. नमस्कार सर्वांना. नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा मी आली आहे, आमच्या घरी आली आहे, माझ्या जावेकडे. लग्न आहे माझ्या जावेच्या मुलीचं. पोचली मी घरी. बघा घरी गेल्यावर आमची सपना देवपूजा करते बघा. श्री स्वामी समर्थ, श्री कुलस्वामिनी माता की जय.
किती सुंदर पूजा केली बघा सपनाने.
बघा किती सुंदर देवपूजा केली आहे.
बाळकृष्ण बघा.
वाव. श्री कृष्णाय नमः.
श्री कुलस्वामिनी माता की जय.
राधे राधे, जय श्री कृष्णा.
श्री लक्ष्मी माता.
सुंदर रांगोळी काढली आहे. बघा किचन ओट्यावर माठाजवळ अशी चूल आणि खापर ठेवायची असते दिवा लावून. बघा किचन ओट्यावर ठेवायचा असतो माठाच्या बाजूला. बघा पोहे बनवले मी, नाश्त्यासाठी पोहे बनवले. आता चालली मी पूजा करायला. बाजूलाच मंदिर आहे. हर हर महादेव, हर हर महादेव, भोले बाबा की जय. बाजूलाच मंदिर आहे बघा महादेवाचं. किती सुंदर मंदिर आहे. देवपूजा करायला आली मी, भोले बाबाची पूजा करायला आली.
ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं. बघा या आजी पण पूजा करत होत्या.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. आजी पूजा करतात ते. बघा बाजूलाच घर आहे, नर्मदेश्वर महादेव मंदिर आहे बाजूलाच, घराच्या बाजूलाच.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं,
आजींची पूजा चालू होती. हे घर आहे माझ्या जावेचं, बाजूलाच मंदिर आहे.
श्री शिवाय. नाही काय इकडे काय
आता आम्ही जेवायची तयारी केली. बघा केळीच्या पानावरचं जेवण कुणाकुणाला जेवायचं आहे बघा. केळीच्या पानावर जेवण केलेलं चांगलं असतं. आम्ही जे केळीच्या पानावर जेवण करतो इकडे आल्यानंतर. डाळ भात, फ्लावर बटाटा भाजी, चपाती. गावचं जेवण खूप टेस्टी असतं. बघा आजूबाजूला किती झाड आहे घराच्या बाजूला. तुम्हाला परिसर दाखवते मी. घराच्या बाजूला बघा तबेला आहे, म्हशीचा तबेला, गाई आहे, म्हशी आहे. आणि बाजूलाच रेल्वे पट्टा पण आहे. रेल्वे पट्ट्याच्या बाजूलाच घर आहे, त्याच्यामुळे येता जाता ट्रेन येत असतात, सारख्या ट्रेन चालू असतात. हे बघा किती छोटे छोटे पिल्लू आहे. हे बघा फक्त 8 दिवसाचं पिल्लू आहे गाईचं. खूप छोटे छोटे ते क्यूट होतं एकदम. म्हशी होते इथे. गावचं वातावरण किती छान असतं बघा.
नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. बघा आमचे दादा आहे, माझे जेठ
आमचे दादा.
हां, आता नमस्कार सर्वांना, सर्व सर्व लोकांना नमस्कार.
आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार.
माझ्या मुलीचं लग्न आहे उद्याच्या दिवशी. आम्ही जरासं व्हिडिओ शूटिंग करतोय थोडीशी. हा माझा नातू आहे, ये रे इकडे. हा माझा नातू आहे.
हे बघा,
हा, आम्ही आले थोडेसे.
हे बघा नातू आहे आमचा.
हां,
आम्ही चाललोय राऊंड मारायला, फिरायला चाललो.
हा सांग, फिरायला चाललोय आम्ही थोडं. हां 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 हां, बरोबर.
इकडचा परिसर दाखवतो तुम्हाला आम्ही सगळा. बघा तुम्ही सर्वांनी, खूप छान आहे, झाड आहे.
हा,
रेल्वे पट्ट्याच्या बाजूलाच घर आहे.
समोर रेल्वे पटरी आहे, पुन्हा लाईन, मुंबई लाईन.
रेल्वे पट्टा आहे बघा समोरच्या बाजूला.
हां,
समोरच्या बाजूला रेल्वे पट्टा आहे बघा.
इकडे सगळी नवीन वस्ती आहे.
इकडून सगळे
बाजूलाच रेल्वे पट्टा आहे बघा.
पहिले पहिले इथे मळा मळा होता.
पहिले काहीच नव्हतं, मोकळं होतं सगळं बघा.
हा इथे, हा
आता इथे सगळी घरं झालेली आहे.
इथे सगळा मळा होता, केळीचा मळा होता, वांग्याचा मळा, सगळ्या ते बाजरी
शेती हो का?
आधी ही जागा सगळी मोकळी होती, आता इथे बंगले झाले छान.
ज्वारी बाजरी वगैरे सगळे काढत होते लोक पहिले ते शेतकरी.
शेती होती इथे सगळी, आता बघा सगळे आता सगळे बंगले बंगले झाले.
शेती पूर्ण विकली गेली, ती शेती शेती पूर्ण विकली गेली. हा ना. हे आमचं नामदेव नगर म्हटलं जातं आता नवीन.
हो का?
हो, नामदेव नगर आहे आमचं नवीन.
नामदेव नगर आहे का? हा.
हा, पहिले काठेवाडी. हा, हे सगळे नवीन आता कन्स्ट्रक्शन झालेलं आहे इथे तयार. हे सगळे बिल्डिंग वगैरे वगैरे हे सगळे आता नवीन बनलेले सगळे.
नवीन बंगले झाले आता इकडे सगळे.
रोड पण नवीन होणार आहे इथे आता.
हो.
सिलेक्शन झाल्यावर नवीन रोड बनणार आहे आमच्याकडे.
हो.
हो, हा सरळ गाड रस्ता आहे, हा पिंपळाकडे जातो हा रस्ता. एक इकडे होडकोकडे जातो.
इकडे
हा, इकडे इकडे तुमचा हरिविठ्ठल नगरकडे जातो. असं 3-4 रस्ते इकडे.
इकडे सावली का?
हा.
आपल्याला बसायला जागा बघित.
बघा घरी आलो आम्ही. घरी आल्यावर माझ्या जाऊ आल्या त्या मोठ्या जाऊबाई. आम्ही लाडू बनवले छान, रवा भाजतात ते त्या. लग्नासाठी लाडू, करंजा सगळं बनवलं आम्ही. अनारसे बघा लाडू वळायला बसलो. या लाडू खायला खूप छान झाले लाडू, खूप सुंदर बनवले.
नंतर
बघा किती छान लाडू झाले.
नवरदेवाल्यांचे लाडू बघा.
नवरदेवच्या ताटासाठी बनवले, नवरदेवसाठी लाडू.
सगळं बघते तुझ्या सासूबाई. तुमच्यासाठी लाडू बघा.
तुम्हाला आवडतात का लाडू? रव्या मैद्याचे लाडू खूप छान.